Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवताचा दर्जा आहे. गणपती पूजासाठी चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात एक विनायक चतुर्थी तर एक संकष्टी चतुर्थी येते. या दोन्ही तिथीला गणपतीची विधिवत पूजाही केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने भक्तांवर गणपतीची विशेष कृपा लाभते. गणपतीला एकदंत, गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावाने पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ताची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होते. या दिवशी देशात काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचीही पूजा करण्याला शुभ मानलं गेलं आहे. हे व्रत केल्याने आपल्या मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या सर्व अद्वितीय योगांमुळे श्रावणातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी म्हणजे 22 ऑगस्ट रोजी दुपारी 1:46 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे 23 ऑगस्ट रोजी सकाळी 10:38 समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार 22 ऑगस्ट रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, व्रत तर करायचं, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. पण तुम्ही संकष्टी चतुर्थीचं व्रत नाही केलं तरीही चालेल, पण चुकूनही तुम्हाला या 2 भाज्यांचं सेवन हे करायचं नाही आहे. जर तुमच्याकडनं कळत नकळत या भाज्यांचं सेवन केलं गेलं तर माता लक्ष्मी ही तुमच्या रुष्ट होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये दोष आणि भोग भोगावे तुम्हाला लागू शकतात. जीवनामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या या संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. गणपती बाप्पा हे विघ्न हरतात. गणपती बाप्पा आपल्या सर्व भक्तांचे सर्व विघ्न हे दूर करतात. पण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपल्याकडनं कळत नकळत काही चुका झाल्या तर त्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये ह्या उद्भवू शकतात. अनेकदा आपण विचार करतो की मी एवढं देवदेव करतोय, पूजा करतोय, सेवा करतोय, उपाय करतोय, तरीसुद्धा माझ्या आयुष्यामध्ये एवढ्या समस्या का येतात? तर त्या येत आहेत आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांमुळे.
तर सर्वप्रथम जाणून घेऊया की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका ज्या आहेत ज्या कळत नकळतसुद्धा करायच्या नाही आहेत. ही संकष्टी चतुर्थी आली आहे गुरुवारी आणि गुरुवारच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चुकूनही कोणाला आपल्या घरचा झाडू अगदी 5 मिनिटाकरता सुद्धा द्यायचा नाही आहे, कारण झाडूला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि जर आपण आपल्या घरची लक्ष्मी दुसऱ्याला दिली तर आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. त्याचप्रमाणे पांढऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला चुकूनही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणाला द्यायच्या नाहीत. पांढऱ्या वस्तूंमध्ये तांदूळ, मीठ, साखर ह्या वस्तूंचा समावेश असतो. ह्या वस्तू आपल्या घरामध्ये कधी संपूनसुद्धा द्यायच्या नाही आहेत किंवा आपल्याला कोणालाही उसण्या म्हणून सुद्धा द्यायच्या नाही आहेत. जर असं केलं तर आपल्यावर माता लक्ष्मी ही रुष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. त्याचप्रमाणे दूध आणि दहीसुद्धा आपल्याला कोणालाही चुकूनही द्यायचं नाही आहे. तसेच कोणी तुम्हाला या दिवशी सांगितलं की आमच्याकडे बर्थडे आहे किंवा आमच्याकडे काही शुभ कार्य आहे आणि तुम्ही तिथे जाताना एखादी भेटवस्तू घेऊन जात असतील, पण त्या भेटवस्तूमध्ये तुम्हाला लक्ष्मी स्वरूप कोणतीही वस्तू भेटमध्ये द्यायची नाही आहे. जसं की लक्ष्मी माताची मूर्ती झाली, फोटो फ्रेम झाला किंवा लक्ष्मी माताचा जो दीप असतो तो किंवा सिल्वरचे जे कॉईन्स असतात, ह्या अशा प्रकारच्या वस्तू ज्या आहेत आपल्याला चुकूनही कोणाला भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही आहेत, कारण आपल्या घरची लक्ष्मी ही आपण कधीही कोणाला देऊ नये. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीत, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्याच्या वेळेस काळा रंग हा वर्ज्य मानला जातो. तसेच संकष्टी चतुर्थी जर तुम्ही व्रत करत असाल तर तुम्हाला चंद्रोदय झाल्यानंतरच हे व्रत जे आहे ते सोडायचे. जर तुम्ही चंद्रोदय झाला नाही, चंद्राची पूजा केली नाही आणि त्या अगोदरच व्रत सोडलं तर तुम्हाला केलेल्या व्रताचं अजिबात पुण्यफळ हे प्राप्त होणार नाही. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला चुकूनही गणपती बाप्पांना तुळस ही अर्पण करायची नाही आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाद, कलह, भांडणं किंवा आपल्याला या दिवशी कोणाचाही चुकूनही कळत नकळतसुद्धा अपमानसुद्धा करायचा नाही आहे. तर ह्या काही चुका आहेत ज्या आवर्जून आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी टाळायच्या आहेत. आता चला जाणून घेऊया तर कोणत्या भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी खायच्या नाही आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला चुकूनही वांग्याचं सेवन हे करायचं नाही. असं तर संपूर्ण चातुर्मासामध्येच आपल्याला वांग्याचं सेवन हे करायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चुकूनही कांदा आणि लसूणचं सेवन हे करायचं नाही आहे, कारण कांदा आणि लसूण हा तामसी पदार्थामध्ये येत असतो. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला चुकूनही मांस मदिराचं सेवन हे करायचं नाही. कोणत्याही प्रकारचं चिकन, मटन, अंडी ह्याचं सेवन हे करायचं नाही आहे. जर तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरी त्याचबरोबर तुम्ही घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जाऊनसुद्धा चुकूनही मांसाहार करायचं नाही. जर तुमच्याकडनं कळत नकळत हा मांसाहार केला गेला तर गणपती बाप्पा तुमच्यावर रुष्ट होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येऊ शकतात. त्याचबरोबर जमिनीखाली ज्या उगवणाऱ्या भाज्या जसं की कांदा आहे, बीट आहे, गाजर आहे, मुळा आहे, ह्या भाज्यांचं सेवनसुद्धा आपल्याला चुकूनही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचं नाही आहे. त्याचप्रमाणे दुधी भोपळा असू दे किंवा लाल भोपळा असू दे, ह्या भोपळ्याचं सेवनसुद्धा आपल्याला चुकूनही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचं नाही. आपल्या घरी घेऊन पण यायचा नाही आहे किंवा ह्या दिवशी तुम्हाला भोपळा कापायचासुद्धा नाही आहे. तसेच तुम्ही फळाहार करत असतील तर ह्या फळांमध्ये तुम्हाला चुकूनही फणसाचं सेवन हे करायचं नाही, कारण फणस हा तामसी पदार्थामध्ये येतो. तर ह्या काही चुका आहेत आणि ह्या काही भाज्या ज्या आपल्याला चुकूनही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी खायच्या नाहीत. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या चुका घडल्या तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून चुकूनही कोणाचं अहित झालं नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.